नांदगांव खंडेश्वर तालुक्यातील शेतकऱ्यांना दिवसाला वीज मिळावी यासाठी भूमिपुत्र संदीप वाट यांचा हा नवीन लढा यांनी उभारलेला आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांपासून एक प्रकारचा फॉर्म भरून घेऊन तो फॉर्म शासन दरबारी मांडणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. शेती पिकाला पाणी देण्यासाठी दिवसाला लाईनची आवश्यकता आहे. गहू, हरभरा आणि हे वलिताची शेती करायची असली तर ती शेती करण्यासाठी नितांत गरज लाईनची आहे. माताला लाईन दिल्या जाते आणि बारा घंटे रात्रीला लाईन दिल्या जाते. पूर्ण आठवडाभर हे दिवसालाच लाईन मिळावी यासाठी संदीप वाट यांचा हा उभारलेला लढा, त्यांनी हा लढा या ठिकाणी उभारलेला आहे. याला जास्तीत जास्त आणि भरपूर शेतकऱ्यांनी प्रतिसाद सुद्धा या लढ्याला त्यांच्या मिळत आहे.
मी संदीप कृष्णराव वाड. आज शेतीपंपाचा कृषी शेतीपंपाचा वीज पुरवठा हा जो रात्रीचा होते हा दिवसाचा झाला पाहिजे याकरिता मी एक लढा उचललेला आहे. त्याकरता मी प्रत्येक गावागावात जाऊन शेतकरी बंधूंपासून अर्ज भरून घेत आहे व ते अर्ज आपण जिल्हाधिकाऱ्यामार्फत शासनाला पाठवू व ती लाईन आपण दिवसाची करून घेऊ याकरता मी हा लढा उचललेला आहे. त्याचं कारण असं की कोणताही शेतकरी हा जेव्हा ओलीत करासाठी शेतात जातो तर तो रात्रीचा जीव धोक्यात घालून जातो आणि असे खूप शेतकरी आहेत की ते सर्पदंशानं मृत्युमुखी पडलेले आहे. तसंच आपल्या अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात महिन्याकाठी तीनशे ते साडेतीनशे पेशंट येतात, तर त्यातील अधिकाधिक म्हणजे पुरेपैकी पुरे सर्पदंशाने जे सर्पदंश होतात ते कास्तकार असते किंवा शेतमजूर असते. म्हणून हे लाईन दिवसाचीच झाली पाहिजे याकरता आपण लढा उचललेला आहे. आणि तसंच आमदार
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.